मित्रांनो नमस्कार. नुकताच तेहतीसावा व्यास सन्मान दोन हजार तेवीस प्रख्यात हिंदी लेखिका पुष्पा भारती यांना यादे यादे और यादे या त्यांच्या साहित्य कृतीसाठी, जी चरित्रात्मक साहित्यकृती आहे, त्यासाठी प्रदान करण्यात आलेला आहे. लेखिका पुष्पा भारती यांच्याबद्दल आणि या पुरस्काराबद्दल अधिकची माहिती घेऊ. त्याआधी आपण के के बिर्ला फाउंडेशनचे जे पुरस्कार आहेत त्याबद्दल अगदी थोडक्यात माहिती घेऊया. तर के के बिर्ला फाउंडेशनचे जे पुरस्कार आहेत किंवा के के बिर्ला संस्थांचे जे पुरस्कार आहेत त्यामध्ये तीन पुरस्कारांचा समावेश आहे: व्यास सन्मान, सरस्वती सन्मान आणि बिहारी पुरस्कार. तर व्यास सन्मान जो आहे, जो की लेखिका पुष्पा भारती यांना मिळालेला आहे, या सन्मानांतर्गत किंवा या पुरस्कारांतर्गत रोख चार लाख रुपयाचं पारितोषिक आणि प्रशस्तीपत्र आणि स्मृतिचिन्ह दिलं जातं. मागील दहा वर्षात प्रकाशित झालेल्या एका भारतीय नागरिकाच्या हिंदी साहित्यातील उल्लेखनीय कार्यासाठी दरवर्षी हा सन्मान दिला जातो. दुसरा जो पुरस्कार आहे सरस्वती सन्मान, त्याअंतर्गत हा मोठा पुरस्कार आहे. त्याअंतर्गत पंधरा लाख रुपयांचं रोख पारितोषिक आणि प्रशस्तीपत्र आणि स्मृतिचिन्ह तर दिलं जातंच. ते कोणाला दिलं जातं किंवा कोण मानकरी असतात या पुरस्काराचे? तर भारतीय राज्यघटनेच्या आठव्या परिशिष्टामध्ये आणि मागील दहा वर्षाच्या कालावधीत प्रकाशित केलेल्या किंवा प्रकाशित झालेल्या कोणत्याही भाषेतील उत्कृष्ट साहित्यकृतीस दिले जाते. कोणत्याही भाषेतील म्हणजे कोणत्या? तर राज्यघटनेच्या आठव्या परिशिष्टामध्ये समाविष्ट असलेल्या कोणत्याही भाषेतील उत्कृष्ट साहित्यकृतीस पंधरा लाख रुपयांचे रोख पारितोषिक असलेला सरस्वती सन्मान दिला जातो. आता या ज्या परीक्षा होत आहेत त्या T C S, I B P S या कंपन्यामार्फत होत असल्यामुळे आपल्याला केवळ महाराष्ट्रस्तरीय म्हणजे राज्यस्तरीय पुरस्कार करून किंवा मग भारतामधले भारतरत्न, पद्म पुरस्कार सारखे मोठे पुरस्कार करून आपला अभ्यास पूर्ण होणार नाही. त्यासाठी आपल्याला हे जे सर्व हिंदी भाषेतील साहित्य विषयक असतील, इतर राष्ट्रीय पातळीवरील पुरस्कारांचा देखील आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. तसंच आंतरराष्ट्रीय पातळीच्या बाबतीतही आता विविध पुरस्कार जे दिले जातात, गणिताचा आबेल असेल नोबेल प्रमाणेच, त्याप्रमाणे इतरही पुरस्कार, तर आपल्याला त्याचाही अभ्यास करावा लागणार आहे. तर के के बिर्ला फाउंडेशनचा तिसरा पुरस्कार जो आहे तो आहे बिहारी पुरस्कार. यामध्ये अडीच लाख रुपये रोख पारितोषिक दिलं जातं आणि हे कोणाला दिलं जातं? तर राजस्थानच्या हिंदी किंवा राजस्थानी भाषेतील लेखकांसाठी हा पुरस्कार दिला जातो. तर तुमच्या लक्षात आलं, के के बिर्ला फाउंडेशनचे तीन पुरस्कार आहेत: व्यास सन्मान, सरस्वती सन्मान आणि बिहारी पुरस्कार, आणि त्यांची माहिती आपण आता पाहिलेली आहे. तर आता आपण काय पाहूया की हा जो तेहतीसावा व्यास सन्मान आहे दोन हजार तेवीसचा, जो पुष्पा भारती यांना मिळालेला आहे यादे यादे और यादे या त्यांच्या साहित्यकृतीसाठी, त्यासंबंधीची अधिक माहिती आपण या ठिकाणी घेऊया. तर तेहतीसावा व्यास सन्मान पुरस्कार दोन हजार तेवीस प्रख्यात लेखिका पुष्पा भारती यांना यादे यादे और यादे या त्यांच्या साहित्यकृतीसाठी प्रदान करण्यात आला. या पुस्तकात पुष्पा भारती यांनी प्रसिद्ध हिंदी साहित्यिकांशी संबंधित असलेल्या आठवणींना उजाळा दिला आहे. या साहित्यिकांमध्ये माखनलाल चतुर्वेदी, अज्ञेय, महादेवी वर्मा, निराला, राही मासूम रजा, कमलेश्वर, हरिवंशराय बच्चन, कवी प्रदीप, धर्मवीर भारती आणि इतर अनेक साहित्यिकांचा समावेश आहे. त्यांच्याशी संबंधित आठवणींना या साहित्यकृतीमध्ये, या चरित्रात्मक ग्रंथामध्ये यादे यादे और यादे यामध्ये पुष्पा भारती यांनी त्याला उजाळा दिलेला आहे. या बऱ्याच साहित्यिकांची नावे देखील तुम्हाला आता माहीत असतील. हे पुस्तक दोन हजार सोळा मध्ये प्रकाशित झालं होतं. पुरस्कार कोणत्या पुस्तकाला दिला जातो? मागील दहा वर्षात प्रकाशित झालेल्या. तर हे पुस्तक दोन हजार सोळा मध्ये प्रकाशित झालं होतं. त्यानंतर त्यांच्या इतर काही साहित्यकृती आहेत जे लोकप्रिय पुस्तक आहेत, त्यांची नावे पण आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर शुभागता, ढाई आखर प्रेम के, सरस संवाद, सफर सुहानी इत्यादी लोकप्रिय पुस्तके आहेत त्यांची. वक्तृत्वपूर्ण, संवेदनशील आणि अभ्यासपूर्ण लेखनामुळे हिंदीतील सर्व प्रकारच्या वाचकांमध्ये, म्हणजे आपल्यासारखे सामान्य वाचक असतील किंवा काही समीक्षक वगैरे असतील, त्यामध्ये त्या लोकप्रिय आहेत. संस्मरण, चरित्र आणि रेखाटन हे जे काही साहित्याचे प्रकार आहेत त्यामध्ये त्यांचं उल्लेखनीय योगदान आहे. यंदाच्या ज्या मानकरी आहेत त्यांच्याबद्दलची माहिती. त्यानंतर व्यास सन्मानाबद्दल आपण आधी माहिती घेतलेली आहे, पण पुन्हा एकदा रिव्हिजन करूया. तर के के बिर्ला फाउंडेशनने सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये या पुरस्काराची सुरुवात केली होती. याचं स्वरूप आपण पाहिलंय, चार लाख रुपयांच्या रोख रकमेसह प्रशस्तीपत्र आणि स्मृतिचिन्ह. मागील दहा वर्षात प्रकाशित झालेल्या भारतीय नागरिकाच्या हिंदी साहित्यातील उल्लेखनीय कार्यासाठी दरवर्षी हा सन्मान दिला जातो. सन दोन हजार बावीसचा म्हणजे मागील वर्षीचा बत्तीसावा व्यास सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला होता डॉक्टर ज्ञान चतुर्वेदी यांना त्यांच्या कादंबरीसाठी, तर पागलखाना या कादंबरीसाठी प्रदान करण्यात आला होता. तर पहिला व्यास सन्मान हा डॉक्टर रामविलास शर्मा यांना त्यांच्या भारत के प्राचीन भाषा परिवार और हिंदी या तीन खंडात असलेल्या कादंबरीसाठी देण्यात आला होता. अशा प्रकारे तुम्ही हा पुरस्कार परीक्षेच्या दृष्टीने लक्षात ठेवा. के के बिर्ला फाउंडेशनचे पुरस्कार देखील या ठिकाणी आहेत तिन्ही पण, त्यांचं स्वरूपही आपण दिलेलं आहे आणि ते कोणाला दिले जातात तेही दिले, त्याचाही अभ्यास करा. आपल्या चॅनलचंच ॲप आहे vinayakghayalstudy app म्हणून अभ्यासासाठीच आपलं ते ॲप आहे, तेही तुम्ही डाउनलोड करा. त्यातही हळूहळू आपण महत्त्वाचे पी डी एफ असतील किंवा व्हिडिओ असतील आपण तिथं देऊया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही सूचना असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की लिहा. त्याचबरोबर यानंतरचा व्हिडिओ आपण आजच जाहीर झालेल्या इंदिरा गांधी शांतता पुरस्कारासंबंधीचा आहे, तर तोही लवकरच येईल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करून ठेवा. धन्यवाद.